सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सिंधुदुर्गात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी या पार्श्वभूमीवर आज कुडाळ तालुक्यात पोलीस संचलन करण्यात आले. 100 पोलीस कर्मचारी आणि पोलीस अधिकारी या पोलीस संचलनात सहभागी झाले होते. सोशल मीडियाचा वापर करताना काळजी घ्या, अफवांवर विश्वास ठेवू नका, शांतता राखा, असे आवाहन पोलीस उपविभागीय अधिकारी विनोद कांबळे यांनी केले.
Sindhudurg Police दलाच्या वतीने आज रोजी आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यामधील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी या अनुषंगाने आज रोजी रूट मार्च घेण्यात आला होता. सदर आपला जिल्हा खूप शांतताप्रिय जिल्हा आहे. सांप्रत काळामध्ये सोशल मीडिया अतिशय प्रभावी माध्यम आहे. सोशल मीडिया माध्यमावरून ज्या इमेजेस, व्हिडिओ, मजकूर प्रसिद्ध होतो त्यामुळे अफवा पसरणार नाही याची नागरिकांनी कृपया काळजी घ्यावी. असे कुठले मजकूर फॉरवर्ड करण्यापूर्वी खात्री करावी आणि आक्षेपार्ह मजकूर जर आढळत असतील तर तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून असे मेसेज प्रसारित करणारे जे संबंधित आहेत त्यांच्यावर आपण ठोस कारवाई करता येईल. सर्व नागरिकांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी याकरता कृपया sindhudurg पोलिसांना सहकार्य करावं. जय हिंद, जय.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.